Lok Sabha निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. अर्थातच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा हा 'सामना' होणार आहे. मात्र यावेळी महाविकास आघाडीत विरोधी पक्षासोबतच मित्रपक्षांमध्ये देखील स्पर्धा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी या पक्षांनी तयारी सुरू केली आहे. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुंबईतील 36 पैकी 25 जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 17 जागांची मागणी केली आहे. वर्षावर झालेल्या बैठकीमध्ये शिवसेना 110 जागांवर लढणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यासाठी चाचपणी सुरू केली असून प्रभारी आणि निरीक्षकही नेमले आहेत. महायुतीमध्ये तणाव होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी काही जागांची अदलाबदल करावी लागली तर त्यासाठी तयारी ठेवा असे आदेशही शिवसेना नेत्यांना दिले आहेत. Bureau report, APMC news.